पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताला चौथं पदक निश्चित झालं आहे असं वाटत असतानाच एक वाईट बातमी येऊन धडकली आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरीत धडक मारणारी कुस्तीपटू विनेश फोगाट स्पर्धेतून अपात्र ठरले आहे. पन्नास किलो कुस्तीच्या उपांत्य फेरीत विनेश फोगटचा सामना क्युबाच्या युस्नेलिस गुझमन लोपेझशी झाला. या सामन्यात विनेश फोगटने पाच शून्य असा विजय मिळवला आणि अंतिम फेरी गाठली होती. त्यामुळे अंतिम फेरीत पोहोचणारी ती पहिली भारतीय महिला कुस्तीपटू ठरली होती. बुधवारी विनेशचा अमेरिकेच्या सारा हिल्डब्रँड बरोबर अंतिम सामना होणार होता, पण सुवर्णपदकापासून विनेश फक्त एक पाऊल दूर असताना तिला स्पर्धेतून अपात्र का करण्यात आलं? तिला आता नेमकं कोणतं पदक मिळणार? अपात्र करण्याची नेमकी कारणे काय? जंतर मंतरवरील आंदोलनात पोलिसांकडून तिला झालेल्या मारहाणीपासून ते ऑलिम्पिकच्या मॅटवर जगातील सर्वात ताकदवान खेळाडूला चितपट करण्यापर्यंत तिचा संघर्ष काय आहे? काय आहे विनेश फोगटची संघर्षाची कहाणी? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. गेल्या पाच वर्षात तिनं एकही सामना न गमावलेल्या टोकियो ऑलिम्पिकमधील चॅम्पियन जपानच्या युई सुसाकीवर शानदार विजय मिळवत विनेश फोगाटने स्पर्धेची उपांत्यपूर्व फेरी गाठली होती. विनेश फोगाटने कुस्तीच्या फायनलमध्ये प्रवेश करत असतानाच भारतासाठी सुवर्णपदकाची अपेक्षा होती, पण समोर आलेल्या माहितीनुसार कुस्तीपटू विनेश फोगाटला ऑलिम्पिकमधून अपात्र ठरले आहे. ही सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी विनेश फोगाट नेमकी कोण, काय आहे तिच्या संघर्षाची कहाणी समजून घेऊ. ही कहाणी आहे पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णवला हरियाणातल्या बलाली गावात जन्मलेल्या एका अशा महिला खेळाडूची जी आपल्या हिमतीच्या, मेहनतीच्या आणि जिद्दीच्या बळावर जगातल्या सर्वोत्तम महिला कुस्तीपटूंपैकी एक बनली आहे. विनेश फोगटला कुस्तीचं बाळकडू तिच्या घरच्यांकडून मिळालं होतं. तुम्हाला दंगल सिनेमा आठवतो का? आमिर खानने अभिनय करत त्यामध्ये हरियाणातील महिला कुस्तीपटूंची कहाणी त्यात सांगितली होती. त्या दोन कुस्तीपटू म्हणजे गीता आणि बबिता, ज्यांनी आतापर्यंत राष्ट्रकुल, आशियाई अशा कितीतरी स्पर्धा गाजवल्या आहेत. आमिर खानने त्यामध्ये गीता आणि बबिताचे वडील महावीर फोगट यांची भूमिका केली होती. हेच महावीर फोगट म्हणजे विनेशचे मोठे काका. गीता बबिता महावीर फोगट यांच्या मुली आहेत, तर विनेश त्यांची पुतणी आहे. विनेश जेव्हा खूप लहान होती तेव्हा तिच्या वडिलांचा खून झाला होता. तेव्हापासून तिला तिच्या काकांचा आणि आईचा खूप मोठा आधार मिळाला आहे. चुलत बहिणी आणि उत्तम कुस्तीपटू गीता आणि बबिता यांच्या पावलावर पाऊल ठेवत विनेशनेही कुस्तीत आली आणि आता ऑलिम्पिकमध्ये ऐतिहासिक कामगिरी केली आहे. राष्ट्रकुल आणि आशियाई अशा दोन्ही स्पर्धांमध्ये सुवर्णपदक जिंकणारी विनेश फोगट ही भारताची पहिली महिला कुस्तीपटू आहे. शिवाय एकापेक्षा अधिक जागतिक स्पर्धेची पदकं नावावर असलेली ही ती एकमेव भारतीय महिला कुस्तीपटू आहे. प्रतिष्ठित लॉरियस वर्ल्ड स्पोर्ट्स पुरस्कारासाठी मानांकन मिळालेली पहिली भारतीय तीच आहे. आता ऑलिम्पिक स्पर्धेत कुस्तीची फायनल खेळणारी पहिली भारतीय महिला पण विनेश फोगट हीच आहे. पण विनेशसाठी हा प्रवास नक्कीच सोपा नव्हता. दोन हजार तेवीस साली विनेश फोगट आणि इतर कुस्तीपटूंनी भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष बृजभूषण शरण सिंग यांच्या विरोधात लैंगिक अत्याचाराविरोधात आंदोलन सुरू केलं होतं. भाजप खासदार आणि तत्कालीन भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष बृजभूषण शरण सिंग यांच्यावर काही महिला पैलवानांनी लैंगिक छळ केल्याचा आरोप केला होता. त्यानंतर त्यांच्या विरोधातील पैलवानांनी पुकारलेल्या आंदोलनाचं नेतृत्व विनेश, साक्षी मलिक, बजरंग पुनिया यांनी केलं होतं. लैंगिक अत्याचार केल्याच्या आरोपावरती ब्रिजभूषण यांच्या विरोधात खटला चालू होता. या आंदोलनासाठी विनेश तब्बल चाळीस दिवस फुटपाथवर झोपली होती. देशासाठी मिळवलेली पदकही ती गंगेत विसर्जित करण्यासाठी नेली होती. राष्ट्रपती भवनाच्या गेटवर तिने तिची पदकही ठेवली होती. आंदोलनादरम्यान पोलिसांकडून तिला मारले गेले, फरफटत नेले गेले, पण ती तिच्या मागणीवर ठाम राहिली. या सर्व प्रकरणात विनेशसह आंदोलक कुस्तीपटूंवर देखील खालच्या दर्जाची टीका झाली होती. त्यांना ट्रोल केलं गेलं होतं. या आंदोलनानंतर कुस्तीपटू साक्षी मलिकने योग्य न्याय न मिळाल्याने कुस्ती सोडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर गेले काही महिने विनेशचा देखील कोणता सराव झाला नव्हता, त्यामुळे ती ऑलिम्पिक खेळेल की नाही याबाबत माहिती नव्हती. पण नंतर पॅरिस ऑलिम्पिकसाठी ती पात्र ठरली. रिओ ऑलिम्पिकमध्ये जखमी झाल्यानंतर विनेशची सर्जरी झाली. त्याचबरोबर सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये विनेशच्या गुडघ्यावर शस्त्रक्रिया केली गेली होती आणि आठ दिवसांनी म्हणजेच तेवीस ऑगस्टला तिने पॅरिस ऑलिम्पिकसाठी लवकरच पुन्हा पायावर उभं राहण्याचं वचन दिलं होतं आणि सहा जुलै दोन हजार चोवीसमध्ये ती ऑलिम्पिक फायनल खेळणारी भारताची पहिली महिला कुस्तीपटू ठरली आहे. सलग तीन ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र ठरलेली ती पहिलीच भारतीय महिला कुस्तीपटू ठरली होती. काही महिन्यांपूर्वी कुस्तीपटू अन्यायाच्या विरोधात लढताना जिला मार खावा लागला, टीकाकारांच्या टीकेला सामोरे जाताना अगदी देशद्रोही म्हणून देखील टीका सहन करावी लागली, अशी ही संघर्ष कन्या विनेश फोगटने सगळ्यांची तोंडे बंद करत देशासाठी अतुलनीय कामगिरी केली असताना देखील अगदी शेवटच्या टप्प्यात तिला स्पर्धेसाठी अपात्र करण्यात आले आहे. नेमके काय घडले समजून घेऊ. कुस्तीत महिलांच्या पन्नास किलो वजनी गटात कुस्तीपटू विनेश फोगट हिला ऑलिम्पिक स्पर्धेतून अपात्र ठरवण्यात आलेल्या या मोठ्या निर्णयामागचे कारण म्हणजे पन्नास किलो वजनी गटाच्या सुवर्णपदकाच्या लढतीपूर्वी तिचे वजन वाढले होते. बुधवारी सकाळी विनेशचं वजन फक्त शंभर ग्रॅमने जास्त असल्याचं समोर आलं, त्यामुळे तिला अपात्र ठरवण्यात आलं आहे. स्पर्धेच्या नियमानुसार स्पर्धकांचं वजन दोन्ही दिवशी त्यांच्या वजन श्रेणीतच असणं आवश्यक असतं. भारतीय ऑलिम्पिक संघाने निवेदनात म्हटले आहे की महिला कुस्तीच्या पन्नास किलो गटातून विनेश फोगाटला अपात्र ठरवल्याची बातमी खरी आहे आणि ती खेदजनक आहे. टीमने सर्वोत्तम प्रयत्न करूनही आज सकाळी तिचे वजन काही ग्रॅम पन्नास किलोपेक्षा जास्त झाले. यावेळी दलाकडून पुढील कोणतीही टिप्पणी केली जाणार नाही. भारतीय संघ तुम्हाला विनेशच्या गोपनीयतेचा आदर करण्याची विनंती करतो. हातातील स्पर्धांवर लक्ष केंद्रित करायला आवडेल. स्पर्धेच्या नियमांनुसार विनेश फोगाट पन्नास किलो वजनी गटात रौप्य पदक देखील मिळणार नाही. त्यामुळे आता या गटात आता केवळ सुवर्ण आणि कांस्य पदक असतील. अंतिम फेरीत विनेशचा मुकाबला अमेरिकेच्या कुस्तीपटू सारा अँड हिल्डब्रँडशी होणार होता. विनेश अपात्र ठरल्यामुळे अमेरिकन कुस्तीपटू सारा अँड हिल्डब्रँडला सुवर्णपदक मिळेल आणि कांस्य पदकासाठी दुसरी लढत होईल. मंगळवारी झालेल्या सामन्यांवेळी विनेश फोगाटचं वजन पन्नास किलोच्या आत होतं.
पण स्पर्धेच्या अगदी शेवटच्या दिवशी तिला अपात्र केल्यामुळे संपूर्ण देशवासियांचे पदकाचे स्वप्न तुटले आहे. या एकंदरीत निर्णयावर तुमचे काय मत आहे, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.